नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना प्रश्न पडला असेल की भाजपला इतकी ताकद त्यांची संख्याबळात दिसत असताना त्यांच्या मुख्यमंत्री पदाची घोषणा अजूनपर्यंत का होत नाही? एकीकडे 132 जागा आणि 5 अपक्षांचं पाठबळ भाजपला मिळालं, दुसरीकडे 57 एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आमदार जिंकून आणता आले आणि तिघांनी त्यांना समर्थन दिलं, म्हणजे 60 अशी जागा आणि 41 आमदार हे अजित पवार गटानं जिंकून आणलेले आहे. यात वरचढ तो ठरला भाजप, पण भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्यांकडून, इथल्या महाराष्ट्राच्या नेत्यांकडून devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात असताना आणि त्याच प्रकारे या मागणीला जोर यावा म्हणून पूर्ण प्रयत्न करत असताना सुद्धा शिंदेंना सुद्धा महाराष्ट्राचं पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं आहे असंही स्पष्ट होत आहे. आणि त्यासाठी एकनाथ शिंदे यांची अजित पवारांसोबत 1 तास दीर्घकाळ बैठक झाल्याचंही एका वृत्तवाहिनीनं म्हटलेलं आहे. याचाच अर्थ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं आहे. अर्थात 5 वर्ष ते मुख्यमंत्री होतील का किंवा 2.5 वर्ष होतील का? अडीच अडीच वर्षाचं सूत्र जे मागे उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये चर्चेत आलं होतं ते होईल का, काहीही सांगता येत नाही. पण सध्या तरी भाजपचं पारडं वर आहे आणि devendra fadnavis यांचंच भाजपकडून नाव हे पुढे केलं जात आहे. आता या सगळ्या मुख्यमंत्री पदाच्या सगळ्या स्पर्धेमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा आहेत. सरकारनामानं एक पोल घेतला, त्या पोलमध्ये सुद्धा devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील अशा प्रकारचं वोटिंग जनतेनं केलंय, म्हणजे त्यांचे जे वाचक असतील ते. आणि दुसऱ्या क्रमांकावर एकनाथ शिंदे आणि तिसऱ्या क्रमांकावर अजित पवारांचं नाव आहे. मुद्दा इतकाच आहे की भाजपकडे इतकं संख्याबळ असताना आणि पॉलिटिकल बार्गेनिंग ही शिंदे आणि अजित पवार गटाची कमी झाली असताना सुद्धा devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत नाही. RSSच्या मनात सुद्धा devendra fadnavis हेच मुख्यमंत्री व्हावे असं आहे. तर दुसरीकडे मोदी आणि अमित शहांच्या मनामध्ये नेमकं काय हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण पाहिलं की मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये बहुमत आल्यानंतर त्यांनी अत्यंत धक्कादायक नाव हे पुढं आणलं होतं. तर भाजपचं हे धक्कातंत्र आहे आणि त्यातही भाजपमध्ये मोदी आणि अमित शहा यांचं धक्कातंत्र हे इतकं मोठं आहे की ऐनवेळी कुणाचंही नाव ते सुचवू शकतात. पण महाराष्ट्रात अशा प्रकारची राजकीय परिस्थिती ते निर्माण करतील का? बरं, त्यांनी केली तरी सुद्धा आत्ताच्या घडीला devendra fadnavis हा फॅक्टर महाराष्ट्रामध्ये मोठा आहे. सागर बंगल्यावर अनेक नवनिर्वाचित आमदारांनी devendra fadnavis यांची भेटही घेतली आणि एक एक भेटीचा फोटो हा त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा माध्यमांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
devendra fadnavis हे राष्ट्रीय अध्यक्ष होतील का, केंद्रात मंत्री होतील का, आणि मग महाराष्ट्रामध्ये कोणकोणती नावं पुढे येऊ शकतात? तर चर्चेसाठी जर घ्यायची आणि तर नितीन गडकरी यांचं नाव आहे, पण त्यांना दिल्लीतच राहायचं आहे. विनोद तावडे यांचं नाव येऊ शकतं, पण विनोद तावडे हे सुद्धा दिल्लीत जास्त रमले असल्याचं ते स्वतःच सांगतात. मग ऐनवेळी आणखी कुठलं नाव येऊ शकतं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात सगळं यश संपादन केलं असताना विरोधकांनी आता EVM वर शंका घ्यायला सुरुवात केली. सुप्रीम कोर्टानं EVM संदर्भातली एक याचिका सुद्धा फेटाळून लावलेली आहे. हा झाला एक दुसरा मुद्दा. पण आता जे निकाल हाती आले आहे त्याला कोणी नाकारू शकत नाही आणि ते सरकार स्थापनेसाठी त्याच त्यांनी जिंकून आणलेल्या जागा आणि त्यातून मिळालेलं त्यांना बहुमत हे सर्वात जास्त महत्त्वाचं ठरत आहे. आणि असं सगळं असताना देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होत नाही ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. 2 डिसेंबरला शपथविधी होईल आणि त्याच वेळी आपल्याला समजू शकेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण. असं म्हटलं जात होतं की आताच या 1-2 दिवसामध्ये कुणाच्या तरी नावावर शिक्कामोर्तब होईल आणि त्याच नावावर पसंती देत भाजप पुढे जाईल आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तोच होईल. यात केवळ देवेंद्र फडणवीसांचं नाव आपल्याला पाहायला मिळतं. पण शिंदेंची खूप जास्त इच्छा ही मुख्यमंत्री पदासाठी आहे आणि त्यासाठी त्यांच्या नेत्यांनी सुद्धा माध्यमांमध्ये तशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आणि त्या आपल्याला ऐकायलाही मिळाल्या आहे की शिंदेंनाच मुख्यमंत्री करावं, कारण कोण मुख्यमंत्री होईल याबाबत अशी कुठलीही चर्चा झाली नव्हती, त्यामुळे शिंदेंनाच कंटिन्यू केलं जाईल असं पूर्वी अमित शहा म्हणत होते. पण ऐन प्रचारामध्ये त्यांनी सुद्धा devendra fadnavis मुख्यमंत्री होईल अशा प्रकारचे संकेत दिलेले आहेत. हा तिढा का वाढलाय याचं कारण असं की शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं आहे हीच बातमी जास्त पुढे येत आहे आणि फडणवीसांसाठी भाजपचे नेते, पदाधिकारी आणि आमदार सुद्धा लॉबिंग करतायत. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.